अकोल्यात एक विचित्र घटना घडली आहे. रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी निघालेल्या रुग्णवाहिकेकडून कुत्र्याचा जीव गेला आणि वादाला तोंड फुटलं. चालकाला मारहाण करण्यात आली आणि रुग्णवाहिकेत असलेल्या जखमी रुग्णाचा जीव गेला. ही घटना अकोला जिल्ह्यातील दहीहंडा फाट्यावर ही गंभीर आणि दुर्दैवी घटना घडली. जखमी कामगार मजुराला अँब्युलन्सने अकोल्यात घेऊन जाणाऱ्या अँब्युलन्स चालकास बेदम मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे रुग्णवाहिकेच्या चालकास मारहाण करण्यात आल्यानं विलंब होऊन रुग्णवाहिकेतील जखमी रुग्णाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली. ड्रायव्हरला मारहाण करणाऱ्या व्यक्तीचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. मात्र या श्वान मालकामुळेच रुग्णवाहिकेतील रुग्णाचा मृत्यू झाल्याचं आरोपी नातेवाईकांना करत त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. अकोला जिल्ह्यातील दहीहंडा फाट्यावरून अँब्युलन्सने चोहोट्टा बाजार येथे एक कुत्रा मरण पावला. त्यामुळे जखमी कुत्र्याच्या मालकाने अँब्युलन्स चालकाचा पाठलाग करत त्याला मारहाण केली. अँब्युलन्सचा पाठलाग करून दहीहंडा फाट्यावर अँब्युलन्स चालकाला पकडत श्वान मालकानं जबर मारहाण केली. त्यामुळे बराच वेळ रुग्णवाहिका घटनास्थळी थांबून राहिली. याशिवाय रुग्णवाहिकेतील जखमी रुग्णाला रुग्णालयात पोहोचवण्यास विलंब झाला. त्यामुळे रुग्णवाहिकेतील रुग्णाचा जीव गेला. जखमी कुत्र्याच्या मालकानंच अँब्युलन्स चालकाला अँब्युलन्स अकोल्याकडे घेऊन जाण्यासाठी अटकाव केला होता. अँब्युलन्स चालकाला मारहाण केलेल्या व्यक्तीमुळे रुग्णाचे प्राण गेल्याचा अँब्युलन्स चालक आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे.